Suprajaच्या माझ्या सगळ्या बालमित्रमैत्रिणींना नियतीताईंचा नमस्कार. रामायणातली गोष्ट आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर रामायण म्हटलं की त्यांनी लिहिलं कोणी, तर वाल्मिकींनी. म्हणून पहिल्यांदा आपण वाल्मिकींची गोष्ट ऐकूया. तमसा नदीच्या तीरावर वाल्मिकी ऋषींचा आश्रम होता. अत्यंत रम्य वातावरण होतं आणि अतिशय वनश्रीच्या वैभवाने नटलेला असा तो आश्रम होता. एके दिवशी सकाळी ऋषी उठून स्नानाला गेले होते. गेलेले असताना त्यांनी झाडावर दोन पक्षी बघितले. दोन पक्षी बसले होते आणि ते पक्ष्यांचं, क्रौंच पक्ष्यांचं जोडपं एकमेकांच्या चोचीत चोच घालून असं बसलं होतं प्रेमाने. इतक्यात काय झालं, एक पारधी तिकडे येतो. पारधी म्हणजे शिकारी, आणि बाण सोडून तो नर क्रौंच पक्षाला मारून टाकतो. हा क्रौंच पक्षी खाली पडतो. खाली पडल्यानंतर वरती जी मादा असते ती विव्हळायला लागते आणि तो पारधी त्या मादाला पण मारणार. इतक्यात वाल्मिकी जाऊन त्याला सांगतात की तू का मारलंस त्यांना? त्यांचं जोडपं इतकं प्रेमाने छान बसलं होतं आणि तू त्यांना का मारलंस? आता हे मी तुम्हाला नुसतं बोलून दाखवलं, पण वाल्मिकींच्या तोंडातनं त्यावेळी एक कविता निघते हो, इतकी सुंदर कविता निघते की ते पण ऐकत राहतात की हे मी काय म्हटलं. आणि तो इतका सुंदर श्लोक असतो आणि ते तो ऐकतच राहतात. आणि त्यांना त्या माणसाचा खूप राग येतो आणि त्याला म्हणतात की तू हे जे पाप केलंयस ना, तुला हजारो वर्षात प्रतिष्ठा नाही रे मिळणार, असं म्हणून ते आपल्या आश्रमात परत येतात. परत आल्यानंतर जे काही घडलं त्याचा ते विचार करत बसतात. विचार करत बसल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की मी हा त्याला एक शाप द्यायचा प्रयत्न केला, तो शाप झाला नाही झाला त्यांना काही माहिती नसतं, पण आपल्या तोंडातून एक छंद रूपाने एक खूप सुंदर असा श्लोक निघाला. इतक्यात तिकडे ब्रह्मदेव येतात. ब्रह्मदेव येऊन त्यांना म्हणतात की वाल्मिकी, तुमच्या अंगामध्ये सरस्वती आहे आणि तुम्ही आत्ता जो श्लोक म्हणालात तसेच अनेक श्लोक तुमच्यामधनं निघतील, तर तुम्ही श्रीरामाची कथा लोकांना सांगा, लिहा आणि ती प्रसिद्ध होईल आणि तुम्ही आदिकवी म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा मिळेल. म्हणून वाल्मिकींनी रामायण लिहायला सुरुवात केली. आपण वाल्मिकींना ऋषी म्हणून ओळखतो, पण अनेकांना माहिती आहे की वाल्मिकी हे अगोदर ऋषी नव्हते, ते वाल्या ह्या नावाने प्रसिद्ध होते. काय होतं, तमसा नदीच्या तीरावरती सुमती नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला खूप वर्षानंतर एक मुलगा झाला. आजूबाजूला सगळीकडे कोळी वस्ती होती. हा मुलगा कोळ्यांच्या मध्येच जायचा.
आणि अगदी बुटकासा होता म्हणून सगळेजण त्याला वाल्या वाल्या म्हणायचे. आणि अनेकांना वाटायचं की तो कोळीच आहे, कारण हे जे ऋषीमुनी होते सुमती, यांना मुलगा झाल्यानंतर काहीच वेळामध्ये ते वारले, त्यामुळे हा मुलगा कोळी वस्तीमध्येच वाढला. पुढे कोळी वस्तीमध्ये मधल्याच एका सुंदर अशा मुलीशी त्याचं लग्न झालं. त्याला 4 मुलं झाली. आता हा संसार गाडा रेटायचा, नुसतं कोळीगिरी म्हणजे मासे पकडून काही होईना. त्याला वाटायचं की आपल्या बायको मुलांना अगदी छान सुबत्तेत ठेवावं, म्हणून तो माणसांना लुटू लागला. माणसांना लुटायचा, चोरी करायचा, दरोडे टाकायचा, माणसांना मारायला लागला. अशा पद्धतीने अतिशय वाईट पद्धतीने तो धन कमवू लागला. एक दिवस तिकडनं महर्षी नारद चालले होते. त्यांनी त्याला बघितलं आणि त्याला सांगितलं, तू हे काय करतोयस? हे माणसं मारण्याचं तू हे खूप मोठं पाप करतोयस. चोऱ्या करायचा, दरोडे करायचे, हे पाप आहे, नको करू असं. तेव्हा तो एकदम चिडतो, म्हणतो, ओ शेंडीवाले, तुम्हाला काय कळतं? मी हे सगळं माझ्या कुटुंबासाठी करतोय, त्यांना सुबत्ता मिळावी म्हणून करतोय. तर नारद मुनी म्हणतात, अरे तू त्यांच्यासाठी करतोस का? मग त्यांना विचार की ह्याच्यातनं तुला जे पाप लागणार आहे त्याचे ते भागीदारी होतील का? तो अतिशय आत्मविश्वासाने आपल्या घरी येतो. त्याला माहिती असतं की नक्की माझी बायको मुलं माझी बाजू घेतील, आणि जाऊन बायकोसमोर उभा राहतो आणि म्हणतो, अगं आज एक शेंडीवाले भेटले होते, मला काय म्हणाले की तू हे माणसं मारतोस, चोरी करतोस, दरोडे करतोस, त्याच्याने तुला पाप लागेल, तर तू सगळं धन कमवतोस ते तर बायको मुलांना देतोस, पण ते पापाचे पण भागीदारी व्हायला पाहिजेत, तर त्यांना विचार. तर त्याची बायको म्हणते, अहो तुम्ही हे सगळं धन कमवता आमच्यासाठी, ते तुमचं कर्तव्यच करताय, आम्हाला चांगलं सुबत्तेत ठेवणं हा तुमचा धर्म आहे, हा तुमचं कर्तव्य आहे. तुमच्या पापात आम्ही कशाला भागीदारी व्हायचं, आणि माझी मुलं तरी तुमच्या पापात कशाला भागीदारी होतील? तुम्ही पाप केलंय, तुम्हीच ते भोगायला पाहिजे. हे ऐकल्यावर वाल्याचे डोळे उघडतात आणि त्याला कळतं की नाही, हे आपण म्हणतो तितकं सोपं नाहीये, हे त्या शेंडीवाल्या ब्राह्मणांनी आपल्याला मोठ्या पेचात पाडलेलं आहे. म्हणून तो परत जंगलात जातो. तिकडे नारद मुनी वाटच बघत असतात. नारायण नारायण, काय झालं? मग तो म्हणतो, तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, मला तुम्ही त्या सगळ्यांचा जो पाश होता, संसाराचा लोभ, त्याच्यातनं तुम्ही मला बाहेर काढलं. आता मला सांगा मी काय करू? त्याला खूप पश्चाताप झालेला असतो. आणि आपले नारद मुनी ते तर अतिशय प्रेमळ असतात. त्याच्या पाठीवरनं हात फिरवतात, त्याला म्हणतात, हे बघ, अजून वेळ गेलेली नाही, तू इथे बस, मी तुला एक नाम देतो, ते तू नाम घे आणि तुझा उद्धार होईल. म्हणून तिथे वाल्या कोळी हा बसतो पद्मासनामध्ये आणि राम हा एकच जप तो करायला सुरुवात करतो. 12 वर्ष तिथेच बसल्यामुळे त्यांच्या आजूबाजूला मुंग्या वारूळ करतात. वारुळाला संस्कृतमध्ये वाल्मिक म्हणतात, वाल्मिक. आणि म्हणून 12 वर्षांनी नारद तिथे परत प्रकट होतात. त्याला सांगतात, तुझी सगळी पापं धुवून गेलेली आहेत, कारण तू इतक्या जिकिरीने इतकं मन लावून ही तपश्चर्या केलेली आहेस. आजपासून तू वाल्याचा वाल्मिकी झालास. वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं, अनेक लोकांना मदत केली, आपला आश्रम स्थापन केला आणि आदिकवी म्हणून ते जगात प्रसिद्ध आहेत. अशी ही वाल्मिकींची गोष्ट आणि वाल्मिकींनी लिहिलेलं रामायण आपण हळूहळू रोज मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करीन. तुम्हाला ही गोष्ट आवडली का ते अवश्य आम्हाला सांगा, आम्हाला ऐकायला आवडेल. आणि नाही आवडली आणि काही सजेशन असेल तरीसुद्धा आवडेल.